आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या सकारात्मक बातमीपत्रात आपलं स्वागत, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. राज्याच्या ग्रामीण भागात येत्या 2 वर्षात सुमारे 14,000 किलोमीटर लांबीचे सिमेंट रस्ते बांधून पूर्ण करण्याची तयारी महायुती सरकारने सुरू केली आहे. त्यासाठी आशियाई बँकेकडून कर्ज घ्यावे लागणार आहे. त्यासाठीच्या सुमारे 22,490 कोटी रुपयांच्या प्रस्तावावर मुख्यमंत्र्यांनी दिल्लीत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याशी चर्चा केली आहे. त्यानंतर याबाबतचा आर्थिक प्रस्ताव केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडे सादर केला. या रस्त्यांचा फायदा मुख्यतः शेतकऱ्यांना होणार आहे. ग्रामीण भागातून पुण्यात शिकण्यासाठी येणाऱ्या मुलींना निवास आणि भोजनाची सोय करताना त्यांना व्यक्तिमत्व विकासाचे शिक्षण देऊन सक्षम बनवण्याचं कौतुकास्पद कार्य महिला सेवा मंडळ आणि विद्यार्थी सहाय्यक समितीच्या संयुक्त प्रयत्नातून सुरू झालंय. त्यांनी उभारलेल्या मुलींच्या वसतिगृहाचं उद्घाटन पद्मश्री लीला पुनावाला यांच्या हस्ते पार पडलं असून या वसतिगृहात नव्याने 80 मुलींची व्यवस्था होणार असल्याची माहिती समितीच्या वतीने देण्यात आली आहे. नागपूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात देशातील पहिली सरकारी टेलिरोबोटिक शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. डीन डॉक्टर राज गजभिये यांनी दिल्लीमध्ये बसून 1000 किलोमीटर अंतरावर नागपुरात 2 शस्त्रक्रिया पार पाडल्या. भारतीय SS innovation कंपनीच्या स्वदेशी रोबोटच्या माध्यमातून हे अचूक ऑपरेशन झालं असून यामुळे आता दुर्गम भागांमध्येही तज्ज्ञ डॉक्टरांच्या सेवा देणं शक्य होणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त पुण्यातील विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने साहित्यरत्न जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. यंदाचा पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक आणि पत्रकार अरुण खोरे यांना देण्यात येणार आहे. 1 तारखेला संध्याकाळी हा कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती महोत्सव समितीचे अध्यक्ष परशुराम वाडेकर यांनी दिली आहे. नगरच्या नेवासा तालुक्यातील शिरेगावच्या जाधव कुटुंबियांनी पारंपरिक ऊस शेतीला फाटा देऊन 5 एकर चुनखडीयुक्त जमिनीवर भगवा डाळिंबाची यशस्वी लागवड केली आहे. ठिबक सिंचनावर ही बाग फुलवत बागेचे आधुनिक पद्धतीने व्यवस्थापन केलं, त्यामुळे या 5 एकर बागेत 15 लाख रुपयांचं 15 टन डाळिंब उत्पादन निर्माण झाले, अशी माहिती जाधव बंधूंनी दिली आहे.
The Sugar Technologist Association of इंडियाच्या देश पातळीवरील इंडस्ट्री एक्सलन्स पुरस्काराने डॉक्टर यशवंत कुलकर्णी यांना सन्मानित करण्यात आलंय. ते पंढरपुरातील पांडुरंग साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक आहेत. साखर आयुक्तांच्या विविध अभ्यास गटावर डॉक्टर कुलकर्णी गेल्या अनेक वर्षांपासून तज्ज्ञ म्हणून काम पाहत असून साखर उद्योगात डॉक्टर कुलकर्णी यांचं मोठं योगदान असल्याने त्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. केंद्राने अश्लील, असभ्य आणि काही प्रकरणात पॉर्नोग्राफी चित्रणाचे प्रक्षेपण करणाऱ्या 25 OTT platform बंद करण्याचे आदेश दिले आहेत. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने गृह, महिला आणि बाल विकास आणि बाल अधिकार विशेष तज्ज्ञांच्या सल्ल्यानंतर ही कठोर कारवाई केली आहे. राष्ट्रीय बाल संरक्षण आयोग, पालक आणि शिक्षकांनी असे प्रसारण मुलांसाठी नैतिकदृष्ट्या वाईट असल्याचं म्हटलं होतं. या निर्णयाचं विशेषतः महिलांकडून स्वागत करण्यात आलंय. सीमा सुरक्षा दलात म्हणजेच BSF मध्ये कॉन्स्टेबल ट्रेड्समन पदांसाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. यासाठी अधिकृत वेबसाईटवर सविस्तर अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली असून या भरतीसाठी अर्ज स्वीकारायला कालपासून सुरुवात झाली आहे. या भरतीसाठी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी त्वरित संपूर्ण माहिती तपासून ऑनलाईन अर्ज करावा असं आवाहन BSF कडून करण्यात आलंय. या बातमीसह वेळ झाली आहे सकारात्मक बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.